अभिजित आबा 100% ह्या वेळेस हलगी वाजवून निवडून येणार आहेत. शब्द दिला का ती शब्दच आबा मोडत नाही. गेल्या वर्षी 3000 म्हणलं का 3000 आम्हाला पहिलंच पेमेंट 2950 मिळलं आणि आता 50 मिळणार दिवाळीला, 3000 झालं. आता जे असं आहे की अभिजित आबा जिथं जातील तिथं 100% मतदान होतंय, अशी एक ती लकी नेता आहे ह्या जिल्ह्यात. त्यामुळं जिथं आबा जिथं जाईल, ज्याला हात लावल त्याला सोनं होईल, असा एक नेता म्हणून अभिजित आबाकडे बघितलं जातंय.
नमस्कार दर्शको, vedh marathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या माढा विधानसभा मतदारसंघातील व पंढरपूर तालुक्यातील पटवर्धन कुरोली या भागात आपण आलो आहोत. या गावातील येथील शेतकऱ्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत विधानसभेच्या अनुषंगाने, ते आपण या भागातील लोकांशी संवाद साधणार आहोत. नमस्कार दादा, नाव काय?
माझं नाव नारायण, नारायण मनोहर नाईक नाव.
बर, आता विधानसभेची निवडणूक जवळ आली. आता बबनदादांचं काम, बबनदादा आमदार आहेत, तर आपल्याला बबनदादांचं काम कसं वाटतंय?
बर. काय काम काय करत नाही ते, वाटा रस्त काय सुद्धा नाही.
बर.
काय सुद्धा केलं नाही.
30 वर्षात काय?
हा, 30 वर्षात काय केलं नाही ते.
बर. दुसरे उमेदवार अभिजीत पाटील पण आहेत,
त्यांची लय कामं झाली एवढे दोन.
कल्याणराव काळे पण उभा राहणार म्हणते.
कल्याणरावचं काय नाही आमचं, त्यांचं लय विषय नाही कल्याण.
कोणाचं काम चांगलं वाटतंय आपल्याला?
दिवाळ काढला. हा, पाटलाच, अभिजित पाटला.
अभिजित पाटलाचं का काम चांगलं वाटतंय आपल्याला?
नाही नाही, त्याने केलंच काम ना.
काय केलंय काम?
काय ऊसाचा दर दिल्या दाबून, पुण्या मागली बिल, ही कारखाना बंद पडलेला चालू केला. एकदम एक नंबर काम केलंय त्यांनी.
बर.
हा, त्यामुळं आमचं सगळी भावना त्यांच्याकडे जाते मताची.
बर. विठ्ठलला दर दिलाय म्हणते, पण बबन दादा पण म्हणतात की मी पण दर त्यांच्यापेक्षा 1 रुपयाने जास्त देणार आहे.
काय देऊन करायचं आहे, टायमाला होत नाही ना. ह्याने टायमाला दिलेत पैसे. हा, शेतकरी किंमत देत नाही ते हो. रुपयाची किंमत केली शेतकरी बबन दादा.
नमस्कार दादा, नाव काय नाव?
नमस्कार, आबासाहेब दिनकर कटकर.
बर, विधानसभेची निवडणूक जवळ आली आता, काय वाटतंय आमदारकीचं काम, जे बबन दादा आहे त्यांचं काम कसं वाटतंय आपल्याला?
काय काम केलं नाही तरी 30 वर्षात, आणि आपल्या अभिजित पाटलांनी काम भरपूर केले. हे आता कायम दर चांगला दिला आहे त्यांनी.
ऊसाला दर दिलाय.
हो.
आता बबन दादा पण दर देतो म्हणतात चांगला.
काय टायमाला दिलं नाही तर काय नाही, एका रुपयाची किंमत केली आहे त्यांनी. शेतकरी काय पडलं हे केलंय सगळे त्यांनी.
बर, मग यंदा कोण निवडून येईल वाटतंय इथे?
अभिजित आबा.
बर.
काम आहेत का काय अभिजित आबाजी इकडं?
हो, आहे की.
बर. काय काय काम आहे ते?
रस्त्याची सगळी भरपूर कामं चालू आहेत.
किती मतदान होईल गावातनं? किती टक्के होईल तरी?
आता काय 90% होईल.
90% होईल.
हो.
नमस्कार दादा, काय नाव?
नमस्कार, सिद्धेश्वर गणपत नाईक.
बर. काय कोण आपल्याला आमदार कोण हवा असं वाटतंय?
आमदाराचा चालूला अभिजित आबाचा.
बर. का बरं अभिजित आबा?
काय आता बंद पडलेला कारखाना चालू केला त्यांनी, सगळ्या परात दर दिला त्यांनी.
हम्म. हम्म.
हा, ह्याच्या आधी कुणी दर वाढवला का?
हम्म.
हे जिल्ह्यात तरी वाढवला कोणी?
हम्म.
अभिजित आबा आल्यावर दर वाढवला.
बर.
आधी कुणी नाव सुद्धा घेतलं नाही दर वाढवायला.
हम्म.
हा, त्याच्यामुळं सगळ्याला जिल्ह्याला दर मिळाला.
बर.
हा, ह्याच्या अगोदर कुणी दर वाढवला?
हम्म.
त्याच्यामुळंच आबामुळंच दर वाढला.
बर.
हा,
आता बबन दादा पण दर देतो म्हणते, मी त्यांच्यापेक्षा 1 रुपया जास्त.
जे तुम्ही ह्याच्या अगोदर का दिलं नाही बबन दादानं?
हम्म.
हे आल्यावर दिला या, ह्याच्या अगोदर कवा दिलीच नाही.
हम्म. हम्म.
हा, आबा आल्यावर दर वाढवलाय त्याने.
बर. होय.
हा, आबान जाहीर केला तवा पुणे यांनी दिलाय.
हम्म. हम्म.
हा,
बर. अभिजित आबाला लोक स्वीकारतील का इकडं?
100% स्वीकारणार.
बर.
कारण जिल्ह्याचंच नेतृत्व चांगलं केलंय.
हम्म. हम्म.
इकडं म्हणजे कसं शेतकऱ्यावरच सगळं आहे ना, दर देईल त्यालाच मतदान करणार ते.
बर. हम्म. हम्म.
हा,
हम्म.
चांगल्या प्रकारे दर दिलाय त्यांनी.
विधानसभा निवडणुकीच्या पुढे ही दर जाहीर केले असं वाटतंय का?
नाही ना, ते इलेक्शनाच्या आधीच दर दिलाय.
पुढच्या वर्षी दर आहे.
इलेक्शन आता तर झालंय चालू, गेल्या वर्षी 2 वर्ष झालं दर देतंय.
हम्म. हम्म.
हा, अगोदर काय इलेक्शन होतं का?
हम्म.
अगोदर बी त्यांनी दर वाढवला अगोदर म्हणूनच दर दिला.
निवडणूक जवळ आली म्हणून दर दिला असं म्हणतात लोक.
नाही नाही, अगोदरच त्यांनी जाहीर केलाय ना.
हम्म.
गेल्या वर्षी काय इलेक्शन होतं काय?
हम्म.
मग गेल्या वर्षी कुणी दिलाय?
हम्म.
त्यांनी वाढवला म्हणून दुसऱ्याने वाढवला.
आता पुढच्या वर्षी दर असंच राहील का वा?
राहणार की 100% राहणार, 100% राहणार.
बबनदादा काम नाही का?
कामं आहे ती की, पण कारखान्या बाबतीत आबा चांगला आहे.
बर.
शेतकऱ्याला दर देते ना चांगला.
हम्म. हम्म.
शेतकऱ्याला काय ऊसाला, कारण प्रमाण क्षेत्र ऊसाचं सगळं आहे.
हम्म. हम्म.
हा, त्यामुळं आबाला चांगला प्रतिसाद मिळेल.
बबनदादांना मिळणार नाही का काही?
हा, मिळेल की, पण कमी प्रमाण राहणार. काय
बबन दादाचा जर मुलगा उभा राहिला तर त्यांना काय?
त्यांना काय कमी प्रमाण मिळणार त्यांना.
नमस्कार, काय नाव?
नमस्कार. गोपाळ पाटील, पटवर्धन कुरोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
काय वाटतंय, आमदार कोण असावा आणि चालू आमदारांची कामं आहेत का?
आमदार म्हणलं तर आमच्या भागात 42 गावातनं आणि सोलापूर जिल्ह्याला पण माहीत आहे आबांचं काम कसं आहे. मग मोहिते पाटलांपासनं पवार साहेबांपासनं सगळ्यांना लोकांना माहीत आहे. माणूस पळणारा हाय, करणारा हाय आणि शेतकऱ्याच्या दृष्टिकोनानं शेतकऱ्यांना दर देणारा म्हणलं तर जिल्ह्यात म्हणलं तर अभिजित आबा पाटील.
बर. बबन दादा पण मी दर देतो म्हणले जास्त त्यांच्यापेक्षा 1 रुपया.
काय 1 रुपयाची किंमत केली शेतकऱ्यांची, देऊन देऊन 30 वर्षात काय काटा हाणल्याशिवाय दुसरं काय केलं नाही.
हम्म.
आणि विकास विकास म्हणजे काय केला, 4 टिप्पर दिलं म्हणजे विकास नसतो.
हम्म. हम्म. हम्म.
त्याला पिढ्याना पिढ्या रस्ता त्या मागल्यांना राहिला पाहिजे, तर त्या पद्धतीनं रस्त्याचं काम झालं पाहिजे.
हम्म.
एक पावसाळा झाला का दुसऱ्या पावसाळ्यात खड्डे पडते ते 4 महिन्यात, त्याला विकास म्हणत नाहीत.
हम्म. हम्म.
काम केलं तर पिढ्याना पिढ्या टिकावं,
हम्म.
हीच भावना आहे इकडल्या समाजाची.
काय किती मतदान होईल गावातून बा?
गावातून काय सर्व विठ्ठल कारखाना असल्यामुळं, सर्व शेतकरी असल्यामुळं 90% मतदान होईल.
हम्म.
हे काळे पण आता तयारी करायची असं त्यांना वाटायला 2014च्या
हम्म.
नाही, काळे साहेबांना हीच उठून बसवायला लागलीत ना,
हम्म.
दोन
काही प्रस्थापित असतील ते
विठ्ठल परिवार विठ्ठल परिवार साथ देईल का अभिजित पाटलांना?
देणार की 100% देणार.
देणार, 100% देणार.
कारण की भालकेंकडून कारखाना काढून घेतला किंवा काळेंच्या कारखान्याला निवड केलं.
आता काय झालंय सहजासहजी आता ह्यांना नेतृत्व आमचं मान्य व्हायला लागलंय आता. का तर दर देण्याच्या दृष्टिकोनातनं काट्याचा वय असो काय असो सगळ्यांचा प्रश्न म्हणजे विठ्ठल परिवार पूर्ण आमच्या पाठीमागं आहे. हे म्हणते विठ्ठल परिवारात फूट झाली, काय सुद्धा झाले नाही.
हम्म. हम्म.
80% विठ्ठल परिवारातली लोक आमच्या बरोबर आहेत आता चालू.
विठ्ठल परिवाराची परवा एक बैठक झाली की कुणाला पाठिंबा द्यायचा, तर त्यात काही त्यांनी जाहीर केलेलं नाही.
नाही आता ते आता सगळी लोक म्हणजे जुने संचालक आहेत सगळी पूर्ण.
त्यांचा प्रश्न.
हम्म.
काल जी मिटिंग झाली आणि त्यांचा निर्णय काय ते त्यांच्यापाशी आहे, आपण कसं सांगू शकणार. आम्हाला पाठिंबा दिला तर त्यांचं स्वागतच आम्ही करू.
असं वाटत नाही की विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच हा दर 3500 जाहीर केला.
जाहीर केला.
नाही नाही, तसं काय वाटत नाही बरं का. शेतकऱ्यांना आज तागायत या 40-50 वर्षात 2000च्या वर ह्या चेअरमन लोकांनी कधी दर दिला नाही. 2200च्या आत सगळ्यांना दर दिलेत. त्यामुळं आता एक त्यांच्या ठकास महाठक चेअरमन भेटला आणि त्यांच्या मिटिंगला न जाणारा एकमेव चेअरमन असेल अभिजित आबा पाटील. म्हणजे ती जिल्ह्याची कोंडी फोडायला ती चेअरमन लोक सगळी एक होते, पण आबा अगोदरच त्यांच्या अगोदर कोंडी फोडून रिकाम होते.
हम्म.
त्यामुळे शेतकऱ्यांना विश्वास बसलाय आणि शब्दाला पक्का असणारा, मागलं बिल देणारा एकमेव नेता म्हणलं तर अभिजित आबा पाटील.
पण मिळेल का ही बिल?
मिळणार की मिळणार 100%.
विधानसभा निवडणूक बाहेर मिळेल?
आम्हाला खात्री आहे, आम्ही दिलेत.
अभिजित आबांना आता अपक्ष आहे सध्या तरी, कोणत्या पक्षाचं तिकीट मिळेल का त्यांना? तुतारीतून चर्चा आहे जरा.
काय झालंय आता वरच्या लेवलनं, वरचं कसं आहे राजकारण दिवसाला म्हणलं तर बदलत चाललंय, त्यामुळं बदललं चांगलंच आहे. आम्हाला काय आता पवार साहेबांनी काय दिलं तर एक नंबर 100% आमदार आहेत, त्यामुळं काय टेन्शन नाही. लोकांची इच्छा आहे.
पवार साहेबांनी विठ्ठल कारखान्यावरती अभिजित आबांची उमेदवारी जाहीर केली, मात्र आता माढ्यातनं निवडणूक लढवताना एवढी जिकिरीची परिस्थिती का?
म्हणजे आपल्या कारखान्याला म्हणजे संस्था एक, त्या संस्थेवर 1 लाखाच्या जास्त चुली कारखान्यावर अवलंबून आहेत. सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या सभासदांच्या चुली त्या संस्थेवर अवलंबून आहेत त्यामुळं त्या संस्थेसाठी आबांनी दोन पावलं मागं सरलेत. संस्थेला आज सील असतं तर एवढा दर देऊ शकले नसते, त्यामुळं मागं फिगं काय रिवर्स नाही काय नाही, हाय असं आमदार होऊ शकते.
नाही, पण पवार साहेबांना आता तिकीट जाहीर केलेलं असताना पुन्हा एवढं त्रास का होतोय तिकिटासाठी पळापळी का होते?
नाही नाही सांगितलं ना, अडचण आणली ना राजकारण्याने, ज्याची सत्ता आहे त्यांनी अडचण आणली, त्यांनी सील मारलं, सरकार आहे त्यांनी, शिंदे सरकार, फडणवीस साहेबांनी अडचण आणली.
कुणी आणली? कुणी आणली? कुणी आणली? मग कोण आहे सरकारमध्ये? मग पुन्हा फडणवीसनीच कर्ज दिली.
मग कर्ज दिलं म्हणजे शेतकऱ्यांच्या संस्थेवरच कर्ज दिलं ना, त्यांच्या कुठं कर्ज दिले कर्ज
काही नेते असतील किंवा परिचारक गटातील काही नेते असतील ते म्हणजे साथ देतील असं वाटते का अभिजित पाटलांना?
हा, 100% साथ देणार आहे.
कारण कारखाना काढून घेतला त्यांच्याकडून विठ्ठल सहकारी किंवा चंद्रभागेचं निवडणूक लावली तरी.
हा. आता जे असं आहे की अभिजित आबा जिथं जातील तिथं 100% मतदान होतंय, अशी एक ती लकी नेता आहे या जिल्ह्यात. त्यामुळं जिथं आबा जिथं जाईल, ज्याला हात लावल त्याला सोनं होईल, असा एक नेता म्हणून अभिजित आबाकडे बघितलं जातंय. त्यामुळं अभिजित आबा 100% अभिजीत पाटील निवडून येणार आहेत. ही काळ्या दगडावली रेग आहे, कारण त्यानं सगळ्या शेतकऱ्याचं म्हणजे जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचं कल्याण केलंय. ऊसाच्या म्हणजे 2200च्या वर दरच देत नव्हता, आता 3500 दर जाहीर केलाय. त्यामुळे शेतकऱ्याला पैसाच पैसा, केवळ एका माणसामुळे मिळालाय.
पण हा हा फक्त दर विधानसभेपुरता म्हणजे पुढच्या वर्षी मिळणार नाही असं काही लोकांमध्ये चर्चा सुरू आहे.
100% मिळणार. ती लोकांची गैरसमजूत आहे. आबा शब्द दिला का ती शब्दच आबा मोडत नाही. गेल्या वर्षी 3000 म्हणलं का 3000 आम्हाला पहिलंच पेमेंट 2950 मिळलंय ना, आता 50 मिळणार दिवाळीला, 3000 झालं. पुढल्या वर्षी 3500 दर आहे, 4000 पण त्याच्या पुढल्या वर्षी देत त्याला आबा. त्यामुळं आबामुळं सगळ्या जिल्ह्याचं कल्याण होतंय.
दिवाळीला 50 वर भागतंय का? दिवाळी होते का?
अहो 50 दिलं तर बागतंय, ठरल्याप्रमाणे दर दिलाय त्याने.
दिलाय ना.
त्यामुळं अभिजित आबा 100% ह्यावेळेस हलगी वाजवून निवडून येणार आहेत.